नमस्कार मंडळी गुजरंधक मे तुम्हाला स्वागत आहे आपण आवडा न्यू मॉमनी करता जे रेसिपी आवड तिने सिरीज सुरू केलेली आहे ती नावे पहिलो पदार्थ होतो ते म्हणजे सुवाडो घाटो आणि आवडा आपण बिसरी रेसिपी देखणार आहे ते म्हणजे खसखस खोबराणू समार खसखस खोबराण समार कमी साहित्य मे एकदम झटपट जाय आणि तिने रोटलीने लगाडी न खाता चोळीने जो खादो तर खोबरांचं जे खसखस मारे ते खूप मस्त स्वाद देज

या आपण खसखस शेकायचे तिने सुद्धा डिश मे काढीने आपण थंडू करलेसो हवडा आपण खोबरू खसखस थंडू ती जेलू ये मिक्सरला भांडा मी आपण खोबरू आणि खसखस आहे तिने लाखी लसू तिना मी आपण हवड्या सात तो आठ लसोने पाकळे ते पण लाखी लसू आणि अर्धो चमचो जिरू लाईल ये आणि हवडा आपण मिक्सर में बारीक पिळी लसू आवडा इनामेच मसाला डबा म्हणजे चमची आहे त्या चमची ती तण चमचे आपण आवड्या या समारला केली ती तिकूत तर मार आवडीनुसार कमी जास्त करू शकत इने पण एकदा आपण लिसू आणि हवडाय मसाला मी आपण थोडस पाणी लाखीने इने सुद्धा बारीक आवडा आपण लिसू आवडा आपण वगार कर लिसू तिने करता कढई मी आपण तेल लाईल आहे तेल गरम ते की तिने मी अर्धा चमचा आपण राईला केली आहे राई आपली तडतडी तळतळीवडा आपण मिक्सर मे जे पिळलेलो होतो आपण वाटण ते लाखी देसू मिक्स कर थोडस किंचित तिने आपण तेल चुटा देसू मसालाने आवडा आपण थोडस तेल सुटी जाईल आवडा मिक्सर ना भांडण्या मी थोडस पाणी लाखीने ते लाखी लेसू आणि हावडा आपण जेम गरज लागते तेव्हा पद्धत कन्सिस्टन्सी ऍडजस्ट लेसू मिठू लाखी लाईल आपण खसखस कोपरान जे समोर ते एकदम पाणी म्हणजे तिने जर लगाडीने खादो तर चवत नाही होणारे जर तिने आपण रोटी चोळीने खादू त्याआ तिने चव तिने हवडा आपण बारीक गॅस पे एखाद बे मिनिटं गद काढलेसू कत्वर लाकले सूतीरा में ही वा पद्धती आपनो एकदम झटपट आणि एकदम टेस्टी खसखस कोब्रांसमार को तयार થઈ जैलो बनावाने एकदम सोप्पो आणि एकदम टेस्टी पण सुवाडीबाईन करता आपण होमकॅस बनावच सुवाडीबाईत सू सु। पण आपण एमज आपने थें सु मूडा में टेस्ट बदला करता सुद्धा आपण ये खसखस कोब्रांसमार को बनاي शकच कोब्रांसमार आपनो तयार થઈ जैलो तिने आवड आपण डिश में सर्व कर ले रेसिपी रेसिपी ने लाइक करो जो, करो जो जो शेयर तुम्हारा फ्रेंड्स फैमिली जोड़े, और ने जोडे अपने पारंपारिक रेसिपीज देखाण करता ने सब्सक्राइब करो आणि वेळ तुम्हाला केव रेसिपीज देखाण गमसे ते सुद्धा मला कमेंट धन्यवाद